sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी hindutva च्या मुद्द्यावरून राज्य आणि केंद्र सरकारवरती टीका केली आहे. सत्ता असताना हिंदू खतरे में येत असेल तर मग आमच्याकडे सत्ता द्या, असं पाटील म्हणाले. तसंच अल्पसंख्याक समाजाची दोन लोक देशाच्या प्रमुख पदावरती होती तरी देश चांगला चालला होता, असं जयंत पाटील यांनी म्हटलंय.
डॉक्टर manmohan singh कोण होते? शीख होते. शीख हे देशात फार कमी संख्येने. त्या काळात डॉक्टर abdul kalam राष्ट्रपती होते. या देशामध्ये त्याच काळामध्ये अल्पसंख्याक समाजाची लोक देशाच्या दोन प्रमुख ठिकाणी होती. देश चांगला चाललेला होता. कधी ऐकले का त्यावेळी हिंदू खतरे में म्हणून? ह्या मागच्या दहा बारा वर्षातच हिंदू खतरेमध्ये का आला? ह्यांच्या हातात सत्ता असताना जर ही हिंदू खतऱ्यात असेल तर पुन्हा आम्हाला सत्ता द्या, हिंदूंना संरक्षण देण्याची व्यवस्था आम्ही करतो.